नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी एका अशा लेकराला तुम्हाला भेटवणार आहे जे हुशार तरी आहे परंतु परिस्थितीनं खूपच गरीब आहे, अत्यंत कल्पक आहे, परंतु त्या कल्पना सत्यात उतरवण्यासाठी काय काय करावं लागतं याची जाणीव नाही. तरी देखील आईवडिलांवरती भरपूर प्रेम आहे, खूप शिकायचं आहे, मोठं व्हायचं आहे, इतरांप्रमाणे आपल्यालाही सुखी जीवन जगायचं आहे. हे या लहान वयात बघितलेलं त्याचं स्वप्न काय आहे ते त्याच्याच शब्दात आज आपण बघणार आहोत. अशा लेकराला भेटूया, चला तर मग.
मला असला बॉल आणला तर मला लय आनंद होईल आणि मला खेळायला लय आवडतं.
आवडतं. बर, नाव काय बाळ तुझं?
आराध्य सचिन शेळके.
शेळके. तुझं गाव कुठलं?
सरुड.
सरूड. कितवीला आहेस?
पाचवीला.
हम्म, बरं मग अं, तू इथं कसा काय आलायस?
अं, का नाही, आमची मम्मी गेल्या जरा बाहेर म्हणून इकडं आलो.
होय, काय करते मम्मी तुमची?
आमची मम्मी जरा दवाखान्यात तेन काम तेन करते.
होय, हुशार आहेस तू. मी तुला बघितलं खेळताना, वाच वाचन करताना. एवढं कुठनं, एवढं कसं काय तुला समजतं सगळं?
आमची परिस्थिती तेन जरा गरीब आहे, मम्मी तेन आमच्या अभ्यास घेते म्हणून.
होय काय, म्हणजे शाळेची आवड आहे तुला?
आवड आहे.
शाळा शिकायला आवडेल?
आवडेल.
हम्म. मग तुला कोण व्हायचं आहे?
कलेक्टर.
काय सांगतोयस?
होय.
होय, मग तू अभ्यास करतोस का?
करतो रोज.
होय. हम्म. बरं, मग कलेक्टर होण्यासाठी मग तू अ, सम तुला कलेक्टरच का व्हावंसं वाटलं?
मला घरातल्यासनी पैसे तेन वाटावं वाटतंय म्हणून कलेक्टर.
वाटावंसं का द्यावंसं?
द्यावं असं.
<laughs> हां, बरं बरं. मग अ, पैसे मग तुला आता शाळेला खर्चाला कोण पैसे देतं?
आता घरातले तेन देते आता.
होय काय? हं, बरं बरं. मला सांग तू, हं, घरातले पैसे देतात तुला शाळेला?
देतात.
मग पप्पा काय करतात तुमचे?
पप्पा शेती काम आणि घरात का हे शेतात जातात आणि दुकानात जातात. कधी कधी मला कामाला पण जावं.
रोज जायचं नाही हं कामाला तसं का जाणारच?
जाणार.
<laughs> बर, मग तुला आता अ, काय घेऊन देऊ मी तुला? पुस्तक घेऊन द्यायची का काय घेऊन देऊ तुला? काय असं काय वाटतं बाबा टीचरांनी मला ही वस्तू घेऊन दिली पाहिजे, काय घेऊन द्यायचं?
T shirt.
T shirt पाहिजे? अरे बरं बरं, ठीक आहे, मी तुला टी शर्ट घेऊन देते. हां, पण अभ्यासातलं काय पाहिजे का?
हां. अभ्यासातलं काय नको आहे माझ्याकडं.
बर.
माझे स्वप्न पूर्ण करायला मला मम्मी पप्पाला सुखात ठेवायचं आहे.
अरे वा, चांगली गोष्ट आहे की. मग मग त्यासाठी तुला अभ्यास करायला लागणार, करणार?
करणार.
किती किती पण कष्ट पडू दे.
पडू दे.
अरे वा. हम्म. तुला मग असं मोठेपणी तुला काय वाटतं, मला गाडी असावी, मला छान घर असावं, असं वाटतं काय तुला?
वाटतं.
हम्म. छान छान. तुमचं घर कसं आहे मग?
आमचं घर गरीब परिस्थिती गतीनं आहे.
गरीब परिस्थिती आहे. मग तुला गरीब व्हायला आवडत नाही मग?
होय.
तुला काय वाटतं मग?
मला श्रीमंत व्हायला वाटतं.
श्रीमंत व्हायला म्हणून तू अभ्यास करतोयस?
करतो.
हम्म, मग तू प्रामाणिकपणे वागलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, आहे की नाही? मग वागतोस तसा?
वागतो.
तसंच वागायला तुला आवडतं मग?
हो.
तुझे मित्र कोण आहेत?
आता तिकडं सरुडलाच आहेत.
हम्म. चालतंय, तुला मग घ्यायचा टी शर्ट. हां.
हां.
आणि खेळातलं काय आवडेल तुला?
खेळातलं काय ना.
का मग खेळातलंच घेऊया की तुला रिंग, एखादा बॉल, फुटबॉल.
बूट पावता खरं, बूट नको आता.
का?
आता खेळात आवड, आता खेळात आणि फाटल बिटल.
हं?
खेळात आणि फाटल बूट.
फाटू दे की मग, काय फाटला तर फाटला. हं? कशानं खेळायला लागलायस? तुला खेळणी नाहीत?
आहे ते.
हं, शाळा शिकून मोठं व्हायचं आहे ना मग? आणि तुला असं कुठली गाडी आवडते?
थार.
थार गाडी आवडते. अरे वा वा. मग तुला काय वाटतं, अभ्यास करून आपण स्वप्न पूर्ण करणार का खेळून नुसतं इकडं तिकडं? खेळायला पण पाहिजे, खेळ पण पाहिजे, आरोग्य पण पाहिजे, बरोबर? परंतु त्याच्या जोडीला काय पाहिजे?
संपूर्ण अभ्यास पण केला पाहिजे.
संपूर्ण अभ्यास. खेळत नाहीस तू?
करतो की.
खेळायच पण पाहिजे, आहे की नाही? मग अभ्यास पण करायचा, खेळायचं पण, मम्मी पप्पांना मदत पण करायची. तिथं काय आहेत, मुंगळं आहेत काय?
मोठं होऊन असं काम करायचं आहे. माझ्या मम्मीला त्यानं लय काम करावंसं वाटतंय. माझ्या मम्मीला त्यानं सुखात ठेवायचं आहे. पप्पाला अ, अ, एका खोलीत छानदार असं अ, व्हायचं आहे.
एका खोलीत काय?
राहावंसं वाटायचं.
हं? राव सेपरेट खोली होय, म्हणजे आता तुमचं घर छोटं आहे म्हणून.
हां. हम्म.
हम्म, मग तू हुशार मुलगा आहेस. तुमच्या मग तुझा स्कॉलरशिपला नंबर ह्या वर्षी बसलायस काय स्कॉलरशिपला?
असं लय.
मग तुला काय अभ्यास कसा करतो स्कॉलरशिपचा?
रोज करतो अभ्यास, सर त्याने घेतात.
काय काय तुला मग तू चौथीला किती मार्क पडले तुला?
अ, अ, दोनशे पैकी एकशे एकशे नव्याण्णव.
अरे वा वा, मस्त मस्त. मग तू चौथीत पण अभ्यास चांगला केलास.
चला आहे की मम्मीनंच घेतलेला आहे.
चप्पल तुला कोणी घेतला? हं, म्हणजे तुला बूट नाही म्हण, बूट पाहिजे तुला. ठीक आहे, चालेल.